शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून गेल्या तीन चार दिवसापासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओ बघायला मिळाला नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्या वैयक्तिक कारणाने इथून पुढे मला चॅनलवर काम करणं शक्य होणार नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की इथून पुढे चॅनलवरती तुम्हाला शेतकऱ्यांना जी माहिती पाहिजे ती मिळणार नाही, असं होणार नाही. तर ती माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आपला चॅनल सुरूच राहील आणि इथून पुढे माझ्याकडून ज्या गोष्टी तुम्हाला मिळत होत्या त्या गोष्टी माझ्यासोबत जे उभा आहे तर ते म्हणजे श्री महेश जाधव सर यांचं सुद्धा कार्य खूप मोठं आहे. विशेष करून फळबाग क्षेत्रामध्ये खूप मोठं कार्य आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवणे तसेच शेतीविषयक सर्वच मार्गदर्शन हे सुद्धा आतापर्यंत करत आलेले आहे. इथून पुढे आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्याचं काम ते करत राहतीलच. तर निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं एकच आहे, आतापर्यंत जेवढं प्रेम तुम्ही मला दिलं तेवढं सरांना सुद्धा द्या. नक्कीच सरांना सुद्धा लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करून सपोर्ट करा. भेटूया, धन्यवाद.